नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कापूस काढणी संपली की तुम्ही पण कापसाची पराटी जाळून टाकतात का? तर थांबा, तुम्हाला पराटीचे हे 7 फायदे माहिती आहेत का? कापसाच्या पराटीचा तुम्ही गोवर खत, गांडूळ खत, बायोगॅस, सेंद्रिय खत, जैविक खत, कांडी कोळसा, मशरूम बेड, प्लायवूड आणि पार्टिकल बोर्ड या सगळ्यासाठी वापर करू शकतात. पण हा वापर कसा करायचा, याचे फायदे काय आहेत, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कापसाच्या पराटीचा टिकाऊ वापर करता येतो, कारण पराटीमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्यांचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. कापूस पराटी वापरण्याचे आज अनेक शाश्वत पर्याय उपलब्ध आहेत. ते सर्व उपाय आपण एक एक करून जाणून घेऊयात. पहिलं आहे गोवर खत. पराटीला गोठ्यातील गोवर खतामध्ये मिसळून उत्तम दर्जाचं मिश्र खत तयार करता येतं. हे खत जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवतं आणि दीर्घकाळ पोषण उपलब्ध करून देतं. दुसरं आहे वर्मी कंपोस्ट म्हणजेच गांडूळ खत. गांडूळ पराठीमध्ये वापरल्यास भरपूर पोषण मूल्य असलेलं वर्मी कंपोस्ट तयार होतं. याला बाजारात चांगली किंमत मिळू शकते आणि त्याच्या वापराने जमिनीत लाभदायी असलेले सूक्ष्मजीव वाढतात. तिसरा आहे बायोगॅस युनिट्स. पराठी आणि गोवर मिसळून बायोगॅसमध्ये वापरल्यास स्वच्छ ऊर्जा आणि सोबतच जैविक खत म्हणून डायजेस्टर स्लरी मिळते. या बायोगॅसमुळे शेतकरी घरगुती व गावस्तरीय ऊर्जा गरजा भागवू शकतात. यानंतर येतं श्रेडर तंत्रज्ञान. कॉटन श्रेडर, रोटावेटर आणि अपटुटरने पराटीचे बारीक बारीक तुकडे करून ते थेट जमिनीत मिसळता येतात. त्यामुळे मातीमधला सेंद्रिय कर्ब वाढतो, तसंच जमिनीची रचना आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुधारते. पाचवं आहे जैवखत म्हणजेच बायोकल्चर. डिकम्पोज सारख्या बायोकल्चरचा वापर केल्यास ओलसर पराठी सुमारे 45 दिवसात आणि कोरडी पराठी 60 दिवसात चांगल्या सेंद्रिय खतात रूपांतरित होते. या खतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश 15 ते 30% जास्त उपलब्ध होतात. यानंतर पाहूयात कांडी कोळसा म्हणजेच ब्रिकेट्स. पराटीचा कोळसा करून लोखंडी भट्ट्या, स्क्रू प्रेस आणि विशेष चुलींच्या मदतीने ब्रिकेट्स बनवता येतात. या प्रक्रियेचा मोठ्या प्रमाणावर उद्योग उभा राहिल्यावर ग्रामीण युवकांना वर्षभर रोजगार मिळू शकतो. सहावं आहे मशरूम बेड. पराटीचा वापर करून मशरूमचा बेडसाठी माध्यम म्हणून करता येतो. त्यातून 30 ते 45 दिवसात पोषक अन्न मिळतं आणि विशेषतः महिलांसाठी हा घर बसल्या अतिरिक्त उत्पन्नाचा उत्तम व्यवसाय ठरतो. घरच्या घरी मशरूमचं उत्पादन कसं घ्यायचं हे जाणून घेण्यासाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की बघा. शेवटचा पर्याय आहे प्लायवूड किंवा पार्टिकल बोर्ड. पराटीचे तंतू प्लायवूड आणि पार्टिकल बोर्ड उद्योगात वापरता येतात. पराटीचं अशा प्रकारे मूल्यवर्धन केलं तर दीर्घकालीन व्यावसायिक संधी तयार होतात. कापूस पराटी आपण कचरा म्हणून बघायचा की सोनं म्हणून हा निर्णय आपल्या हातात आहे. एकीकडे पराटी जाळणं म्हणजे मातीचा कस, हवा आणि आपल्या खिशाला मारक ठरवणं, तर दुसरीकडे त्याच पराटीचा वापर खत, इंधन, मशरूम, बायोगॅस आणि औद्योगिक उत्पादनासाठी करून आपण अतिरिक्त उत्पन्न आणि टिकाऊ शेती दोन्ही साधू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्ही पराठीचं व्यवस्थापन कसं करता आणि या पर्यायांपैकी तुम्ही कोणता पर्याय वापरणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.